नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि हे आहे आमच्या कुलस्वामीचं मंदिर. तर तिकडे आम्ही चाललेलो आहोत.
आत्ताच आम्ही ज्योतिबाचं दर्शन घेतलं आणि सिद्धोबा, आमचा जो कुलस्वामी आहे सिद्धोबा, तिकडं आम्ही आलेलो आहे. तर हे जे ठिकाण आहे इथेच म्हणजे मला वाटते 5 वर्षापूर्वी असं आम्ही इकडे सिद्धोबाला आलो होतो, मी आणि माझा भाऊ, आणि दर्शन घेऊन आम्ही इथे आलो होतो. तर ह्या ठिकाणी आता हा रस्ता जरा बऱ्यापैकी चांगला केलाय, दाखवते तुम्हाला. मोरे साहेब आणि रिक्षावाला आहे. आणि ह्या ठिकाणी रस्ता असा खराब होता म्हणजे. तर इकडे बघा, इकडे बघा ही अशी झाडी आहे. ह्या झाडीमध्ये ते दोघं जण बसले होते वाट बघत, म्हणजे कोणावरती तरी अटॅक करायचा ह्या हिशोबाने. बाईक कोल्हापुरात लावतो कुठेतरी आणि मग रिक्षा करतो आणि रिक्षावाल्याला घेऊन येतो. आणि रिक्षावाला पण बघताना कसं कोल्हापूरमधले रिक्षेवाले काही म्हातारे पण असतात ना, तर असा तरुण रिक्षेवाला बघून आम्ही घेऊन येतो. म्हणजे कसं कोणी असं आलं अंगावरती काही अटॅक केला तर जरा रिक्षावाला पण काहीतरी हातपाय हलवेल ना मग, म्हणून हे ते बाबळीचं झाड आहे. आणि मी आणि माझा भाऊ आम्ही दोघं जण इकडे पाया पडायला आलो होतो. पाया पडून सिद्धोबाचं दर्शन घेऊन आम्ही येत होतो आणि दोघा जणांनी आमच्यावरती अटॅक केला. माझ्या नरड्याला, गळ्याला चाकू लावला, माझ्या भावाच्या गळ्याला चाकू लावला आणि माझ्या अंगावरचं सगळं सोनं, माझ्या हातामध्ये बांगड्या होत्या, मंगळसूत्र होतं, कानातले होते, अंगठी होती, सगळं काही काढून घेतलं होतं आणि ते पळून गेले होते. मग आमचे मोबाईल सुद्धा त्यांनी फेकून दिले होते. आणि माझा दुसरा जो मोबाईल होता, म्हणजे माझ्याकडे 2 मोबाईल असतात नेहमी, तर त्या मोबाईलवरून मी सगळ्यांना खरंच फोन केले आणि कोल्हापूर पोलिसांनी मला खरंच खूप चांगली मदत केली. त्यांच्यामुळे माझं सोनं वगैरे सगळं मिळालं. आता इथे आल्यानंतर प्रत्येक वेळी मला आठवण येते, मी एकदा व्हिडिओ केलेला आहे त्याच्यावरती. आणि हे बघा अशा पद्धतीने इकडे हे आहे काहीतरी, काही लोक बघा येत आहेत बघा. इकडे सिद्धोबाचं मंदिर आहे म्हटल्यानंतर सगळेच लोक येत असतात. आणि बघा सुनसान आहे सगळं. मी तर अशी पाठीमागे पुढे बघत बघत चालली आहे. साहेब बघा आमचे पुढे आहेत. हा रस्ता आहे. आता तुम्हाला मी पुढे जाऊन जरा मंदिर दाखवतो. हा रस्ता असा खराब आहे म्हणजे, तरी आता बघा हे ऑरेंज कलरचं पताक लावलेलं आहे. इकडे आमचा देव आहे. अशा पद्धतीने ही रस्ता आहे. तरी रस्ता आता बऱ्यापैकी चांगली आहे, अगदीच पायवाट आहे ही. हे मंदिर आहे इकडे. इकडे आमच्या कुलस्वामीचं मंदिर आहे, जवळच आलेलं आहे. रस्ता पाहू शकता, अगदीच छोटी रस्ता आहे.
इकडे आहे वडाचं झाड, इकडे आहे नंदी, या नंदीतून पाणी येतं तोंडातून. आणि इकडे पाहू शकता ही छोटीशी इकडे आहे ही विहीर आहे. आता आपण देवदर्शन पहिला घेऊया. इकडे नागदेवताचं मंदिर आहे छोटंसं. इकडे आमच्या मंदिराचा जो झेंडा आहे तो लावलेला आहे. आणि इकडे पहिला मी देवाचा नमस्कार करून घेतो. देवाचं जे मंदिर आहे त्याला कुलूप लावलेलं आहे, पण तिकडे बाजूला चावी ठेवलेली असते. कुलूप काढायचं आणि आतमध्ये जाऊन मग आपण दर्शन घ्यायचं. तर आमच्यातले अजून एक जण आलेले आहेत दर्शनाला, त्यांनी पण दर्शन घेतलं, आम्ही पण दर्शन घेतोय. आता पहिली मी पूजा वगैरे करून घेते. देवाला हळदी कुंकू लावून घेते. डोक्यावरती पदर घेतलेला आहे. आता मी ड्रेस घातलाय तर ओढणी घेतलेली आहे मी डोक्यावरती. आणि आमचं जे कुलस्वामी आहे तर कुलस्वामीला मी हळदी कुंकू लावत आहे. तर सगळे जे देव आहेत तर त्यांना सगळ्यांना मी हळदी कुंकू लावून, मोरे साहेब पण आमचे लावत आहेत हळदी कुंकू. आणि काही आमचे फोटो पण शूट करत आहेत. अशा पद्धतीनं आता आम्ही निवांत पहिलं दर्शन करून घेतो.
ए, या लवकर, झाडू ना, झाडू नका, ए, लवकर ये. ताई ये ना.
जे दुसरे आले होते त्यांचा आणि आमचा फोटो काढला आणि लगेचच आम्ही आता तिथून निघालो. लगेच मग आम्ही आमच्या रिक्षामध्ये बसलो. पावसाचं वातावरण झालं होतं, ढग आले होते आणि आता पाऊस पडण्याची पोझिशन होती आणि भरपूर गरम होत होतं. मला तर भिजायचं होतं, तर मी लगेच रिक्षातून खाली उतरले आणि मस्त पावसाचा आनंद घेतला.
कोल्हापुरातला पहिला पाऊस, मस्त असा मातीचा वास येतोय, छान मातीवरती वास येतोय, खमंग असा वास आलेला आहे. आणि कोल्हापुरात पहिला पावसाची बघा आम्ही मजा घेतलेली आहे.
आणि पहिला थोड्या पावसामध्ये मी भिजले आणि परत आम्ही निघालो. आणि नंतर मला असं राहावे ना म्हणून मग मी परत भिजायचं ठरवलं आणि मग रिक्षातून उतरून मग मस्त असा पावसाचा आनंद घेतला. खूप मस्त वाटलं. वातावरण तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर वातावरण आहे. अगदी पाऊस पडल्यानंतर मातीचा वास जो येत होता ना, अप्रतिम येत होता. आणि आता मी पावसामध्ये भिजणारच.
तर आता मी पावसामध्ये खरंच खूप छान भिजले आणि कोल्हापूरमध्ये आमच्या कुलदेवताच्या इथे मी मस्त असा पावसाचा आनंद घेतला. आणि तुम्हीसुद्धा पहिल्या पावसामध्ये नक्की भिजा. मोरे साहेब आमच्या रिक्षामध्येच बसलेले आहेत आणि खरंच मी खूप मजा केली. तुम्हीही सगळेजण मस्त पावसाचा एन्जॉय करा. चला तर मग आत्ता भरपूर भिजलेलं आहे, पटकन आता घरी जायचं, नाहीतर मग ताप वगैरे काहीतरी येण्याची शक्यता आहे. चला तर मग आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा, भरभरून प्रेम द्या. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर मग बाय बाय.